मतदानाला अवघे काही तास शिल्लक असताना आपण बघू शकतो बदलापूरमधलं राजकारण जे आहे ते शांत होताना आपल्याला पाहायला मिळत नाहीये. नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. काल शिवसेना उबाठा गटाच्या काही उमेदवारांनी भारतीय जनता पार्टीच्या ज्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत त्यांना जाहीर पाठिंबा दिला होता आणि या घटनेनंतर आपण जर बघितलं तर शिवसेना उबाठा गट जो आहे तो चांगलाच आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. ज्या उमेदवारांनी भारतीय जनता पार्टीच्या ज्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत ज्यांना पाठिंबा दिला त्याच्यानंतर आपण बघू शकतो त्याच उमेदवारांच्या कार्यालयातील बॅनर जे आहेत ते शहर प्रमुखांच्या माध्यमातून फाडण्यात आलेले आहेत, त्यांचा विरोध करण्यात आलेला आहे. काय नेमकं सगळं प्रकरण आहे, आपण जे शहर प्रमुख किशोर जाधव आहेत, किशोर पाटील आहेत त्यांच्याशी बोलून आपण जाणून घेऊयात. सर, Thane Live मध्ये अगदी मनापासून स्वागत. काल आपल्या माध्यमातून ज्यांना उमेदवारी देण्यात आली त्यांनीच भारतीय जनता पार्टीच्या ज्या उमेदवार आहेत घोरपडे त्यांना पाठिंबा दिलेला आहे. या घटनेनंतर आपण सगळे आक्रमक झालेले आहेत, काय आक्रमक पवित्रा पुढचा असणार आहे?
काल काही तिसरी आघाडी म्हणून स्थापन झालेली काही लोक होती, त्यांना महाविकास आघाडी येण्याची त्यांनी इच्छा व्यक्त केली. ते माझ्याकडे आले आणि म्हणाले की आम्हाला महाविकास आघाडीत यायचं आहे, अपक्ष म्हणून आम्हाला चिन्ह मिळणार आहे, तर आम्हाला मशाल चिन्हावर लढायची इच्छा आहे. मी आमच्या जिल्हा प्रमुखांजवळ त्यांची भेट करून दिली. जिल्हा प्रमुखांना त्यांनी पुन्हा इच्छा व्यक्त केली की आम्हाला मातोश्रीवर यायचं आहे. जिल्हा प्रमुखांनी त्यांना मातोश्रीवर नेलं, त्यानंतर येऊन एबी फॉर्म त्यांना दिले आणि त्यांनी उमेदवारी देखील दाखल केली. परवाच्या दिवशी रात्री ते आले माझ्याकडे आणि बोलायला लागले की आम्हाला बूथच्यासाठी किंवा इतर गोष्टीसाठी पैसे लागतील. तर मी सांगितलं कुठल्याही प्रकारच्या आमच्या शिवसेनेत अशी प्रथा नाही आहे किंवा पैसे येत नाहीत की उमेदवारांना देऊ शकतो आणि माझी परिस्थिती काही सामान्यच आहे, मी कोणालाही उमेदवारांना पैसे देऊन किंवा निवडणुका लढवत नाही आहे. त्यामुळे त्यांनी काल जे निघून गेले त्यानंतर काल दुपारी त्यांनी राजन घोरपडे यांच्याबरोबर एक पत्रकार परिषद केली आणि त्याच्यामध्ये त्यांनी रुचिता घोरपडे ह्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत भाजपकडून, त्यांना जाहीर पाठिंबा दिला. आज माझ्या पक्षाचे उमेदवार गवळीताई असताना, श्रीमती प्रियाताई गवळी असताना देखील तुम्ही दुसऱ्या पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा देता. माझं एबी फॉर्म घेऊन माझ्या पक्षाचा, ही पक्षाबरोबर केलेली गद्दारी आहे. त्यांना कालपासून संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु त्यांचा काही संपर्क होत नाही. मगाशी त्यांचे जे दोन लोक तिथे सापडले त्यांच्याकडनं फोन केला, तो उचलला. ते बोलले 2 मिनिटात आम्ही येतो तिथे ऑफिसच्या इथे, त्यांच्याशी चर्चा करू असं म्हटलो त्यांना, परंतु ते चर्चेसाठी आले नाही आणि ते कालपासूनच फरार आहेत. त्यांनी पैशाची मोठी देवाणघेवाण केली असेल, भाजपसोबत साटलोटं करून त्यांनी भाजपला मतदान करू किंवा त्यांना सहकार्य करू अशी भूमिका जी मांडली ती आमच्या पक्षाला कुठेही मान्य नाही. आमचा पक्ष हा स्वबळावर निवडणूक लढतोय आणि आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढतोय. आमचा भाजप किंवा शिंदे गटाशी कुठलाही दुरान्वय संबंध नाही.
तरी सुद्धा हे काही पक्षाचे लीडर नाही, यांच्याकडे पक्षाचं कुठलंही पद नाही. हे परस्पर निर्णय घेत असतील आणि ते जर का मशाल चिन्हावर लढणार असतील तर आम्हाला लोकांना आवाहन करायचं होतं, त्यांच्या माध्यमातून सांगायचं होतं आम्ही हे केलंय ते चुकीचं आहे, आम्ही या पक्षाशी काही संबंध नाही असं सांगा. पण ते आले नाही, त्यामुळे आम्ही त्यांच्या ऑफिसचे बॅनर फाडले. ऑफिस उघडं नव्हतं, ऑफिसचे बॅनरच फाडले. ते समोर आले असते तर त्यांना देखील आम्ही योग्य ते धडा शिकवलाच असता, परंतु त्यांची हिंमत नाही. उद्या देखील त्यांना मतं मागायला लोकांकडे जायचंय, ते कुठे ना कुठे भेटतीलच. त्यांनी असा गैरप्रकार करायचा प्रयत्न केला किंवा भाजपचा प्रचार करण्याचा प्रयत्न केला तर त्यांना शिवसेना हे नक्कीच उत्तर देईल.
कुठेतरी तुमचा विश्वास पहिले संपादन केला, त्याच्यानंतर कुठेतरी हा विश्वासघात मोठ्या प्रमाणात केलेला आहे. पक्ष श्रेष्ठींकडे आपण या संबंधी तक्रार केली का?
पक्षश्रेष्ठींकडे तक्रार नाही केली मी, कारण पक्षश्रेष्ठींना देखील हे जे झालं ते चुकीचं झालंय. परंतु त्यांना बदलापुरात आम्ही कशा परिस्थितीत पक्ष चालवतो ही सगळी माहिती असल्यामुळे त्यांची काही नाराजी नाही माझ्यावर. परंतु त्यांचे जे विचार शाहू फुले आंबेडकरांचे विचार मांडत होते, लोकांना भ्रमात टाकत होते आणि भ्रष्टाचारावरती बोलत होते बदलापूरच्या, आणि ते त्याच लोकांसोबत जाऊन मांडीला मांडी लावून बसणार असतील तर त्यांचे विचार कितपत योग्य होते? त्यांनी लोकांना भ्रमात टाकायचं सोडून द्यावं. त्यांना पैसे पाहिजे होते, त्यांना पैसे मिळाले असतील आणि हे भाजप सरकार किंवा भाजपचे सगळेच लोक खोक्याचं राजकारण करतायत, नोटांचं राजकारण करतायत, हे त्यामुळे हे भाजप पक्षाला मॅनेज झालेले आहेत. अजून सुद्धा भाजपचा प्रयत्न माझे 2-4 उमेदवार असेच बोलवून त्यांच्याकडनं हे वधवून घेण्याचा सुरू आहे. मी तुमच्या माध्यमातून या भाजपचे जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, त्यांचे पतिदेव आहेत राजेंद्र दादा घोरपडे, यांना सांगायला इच्छितो, तुम्ही जर हा प्रकार करायचा थांबवला नाही उद्यापर्यंत तर आज मी त्यांच्या कार्यालयावर गेलो, उद्या तुमच्याही कार्यालयावर आल्याशिवाय राहणार नाही.
एकूण किती जणांची नावं त्यांनी घेतली? कारण की काही 2 उमेदवार इथे आहेत, त्यांनी 7 जणांची नावं दिलेली. एकूण किती जण त्यांच्यासोबत आहेत?
त्यांनी 7 जणांची नावं दिलेली, काही जण 11 म्हणतायत, पण ते 5 जण होते जे काल तिथे होते. त्यातल्या एकाचा मला आता फोन आला तुमच्या बाईट लोकांच्या बघून की दादा मला फसवून तिथे बोलवलं होतं, माझा या प्रकरणाशी काही संबंध नाही. तर मी त्याला बोललो तू या मीडियासमोर क्लिअर कर, तुझं काही नसेल तर तुला आम्ही एक्सेप्ट करायला तयार आहेत, नाहीतर तुझ्यावरती बहिष्कार घालू, तुलाही प्रचार किंवा तिथे यंत्रणा करून देणार नाही. पण ते प्रफुल्ल कांबळे म्हणून आहेत, ते येऊन माध्यमांशी बोलायला किंवा मला बाईट द्यायला तयार आहेत. आणि बाकीचे जे सुरेश शिंदे आहेत यांचं देखील नाव घेतलेलं, ते माझ्या आता इथे समोर उभे आहेत, त्यांना विचारा, त्यांची फसवणूक केलेली आहे. आणि दुपटे आणि गजरमल हे देखील आहेत. यांचंही नाव ते तिथे घेतलं जरी नसलं तरी यांचंही नाव त्यांनी तिथे दिलेलं आहे की हे आमच्या सोबत आहेत.
जे
त्यांच्याशी तुम्ही संपर्क आता बाजूलाच आहेत, बोलू शकता.
नक्की नक्की सर, ज्यांनी आता गद्दारी केलेली ते आपल्या पक्षातले नव्हते, फक्त आपण त्यांना तिकीट दिलेली. एकदा ते पुन्हा एकदा जर क्लिअर केलं तर आपल्या प्रेक्षकांना ते व्यवस्थित कळेल सर.
यस, नाही, ते तिसरी आघाडी म्हणून त्यांनी स्थापन केलेली, त्या पक्षाचे नव्हते. आज यांचा देखील पक्ष वेगळा आहे, यांचा पक्ष RPI
बरं
Republican party of India RP.
हा RK गट आहे, पण त्यांच्या चिन्हाचा विषय होता तर मी त्यांना सुचवलं आणि त्यांनी ते एक्सेप्ट केलं की मशाल चिन्ह घ्या बोललो, तुम्हाला चांगला मतदान मिळेल.
बरं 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 बरं
आणि त्यांनाही अपक्ष लढण्यापेक्षा मशाल चिन्हावर लढणं योग्य वाटलं म्हणून तो त्यांनी निर्णय घेतला. सुरेश शिंदेंनी देखील निर्णय घेतला मशाल चिन्हावर लढायचा. माझी कोणावरही जबरदस्ती नव्हती.
बरं
हे सगळं त्यांनी देखील स्वतःहून येऊन केलंय आणि यांना देखील यांना तर मी सुचवलं होतं, हे महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहे, पण यांना सुचवलं होतं, यांनी एक्सेप्ट केलेलं आहे.
बरं बरं. सर, धक्कादायक प्रकार घडलेला आहे, आपलंही नाव घेण्यात आलेलं, कशा प्रकारे या सगळ्या घटनेकडे पाहतात आणि कुठेतरी पैशाच्या आमिषाला जे उमेदवार ज्यांनी विश्वास संपादन केला पाटलांचा, त्याच्यानंतर आता कुठेतरी विश्वासघात मोठा म्हणावा लागेल का?
नाही, आमचं नाव कुठेच घेतलं आलेलं नाही आहे. महाविकास आघाडीचे आम्ही मागील 12-13 वर्षापासून घटक आहोत. 2019मध्ये त्यामध्ये शिवसेना उद्धव साहेबांची आली त्यावेळी, नंतर त्यापासून शिवसेना ही महाविकास आघाडीचा घटक झालं आणि आता आजही मागील 12-13 वर्षापासून आम्ही महाविकास आघाडीचेच घटक म्हणून आहोत, RPI पक्ष म्हणून.
बरं
हा जी घटना झाली काल, त्याच्या आधी परवा दिवशी त्यांनी आम्हाला बोलले, आम्ही स्पष्ट त्यांनी नकार दिला, आम्ही असं कधीच करणार नाही, कारण आमचा पक्ष आहे, तुमच्यासारखे आम्ही फेरीवाले नाही आहे, असं त्यांना स्पष्ट सांगितलं आणि त्यांच्या कार्यालयासमोरच सांगितलं आम्ही.
बरं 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 बरं.
आणि त्यांना तुम्हाला जर जो निर्णय घ्यायचा तुम्ही घ्या, आम्ही तुमच्या निर्णयामध्ये सामील नाही, असं त्यांना आम्ही स्पष्ट सांगितलं. आणि आम्ही आजही महाविकास आघाडीचे घटक आहोत, याच्या आधीही होतो आणि पुढेही राहणार आहोत.
सर, आपलं नाव घेण्यात आलेलं कसं पाहताय सगळ्या घटनेकडे?
सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगतो, माझा इथं या घटनेशी कुठलाही संबंध नाहीये, कारण मी कालची जर त्यांची ती व्हिडिओ लाईव्ह जे काही केलंय त्यात कुठेच मी त्या व्हिडिओमध्ये दिसत नाही.
बरं बरं
आणि तेव्हा त्याही माझा संपर्क केला होता, पण मला पूर्णपणे या गोष्टीला विरोध आहे. ज्या विरोधातच मी उभा आहे त्यांनाच कसं मी पाठिंबा देईन?
बरोबर
हा पहिली गोष्ट. मी आज सामान्य कुटुंबात नाही तर ताकदीने लढाचा विचार करतो. 7 नंबर वार्ड म्हणणार, तिथनंच राजनदादा घोरपडे माझ्या विरोधात आहेत, तर मी त्यांनाच पाठिंबा देईल का?
बरं
मी आज माझ्या पक्षाची किती मोठी फसवणूक करून याचा अर्थ काय जातो बाहेर समाजाला? आज मला किशोरदादांनी एक विश्वासाने तिकीट दिलं होतं माझ्या, तर मी त्याचा विश्वासघात नाही करू शकत.
विश्वास. बरोबर
आज मला एवढ्या पक्षाने सांभाळून घेतला. मी मनसे पक्षाकडनं होतो, पण मनसे पक्षाने आमच्या इलेक्शन नाही लढलं, पण वरच्यांचाच आदेश होता का मशाल चिन्ह तुम्ही इलेक्शन लढावं. तो आदेश मी दादाला सांगितला, तर दादाने एक्सपेक्ट केला मला.
बरं
आज त्याही माझ्या एवढा विश्वास ठेवला तर मी त्यांना धोका देईल का?
बरं.
आणि हा जनतेसमोर खूप वेगळा विषय जातो.
पुढची भूमिका काय असणार आहे?
नाही, पुढचे मी आज पक्षाबरोबर आणि पक्षाबरोबर आणि किशोरदादाच्या पाठीमागे पूर्णपणे ताकदीने मी लढणार निवडणूक.
संपर्क प्रमुख देखील आपल्यासोबत होते.
सर, हा धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल बदलापूरमध्ये. खरं तर आपला विश्वास सगळ्यांचा संपादन करून कुठेतरी हे जे उमेदवार त्यांनी काल भारतीय जनता पार्टीच्या ज्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रुचिता घोरपडे यांना पाठिंबा दिलेला आहे, त्यानंतर शिवसेनेची भूमिका काय असणार?
हे आमची भूमिका अशी आहे, आम्ही सगळ्या जे मतदार आहेत त्यांना आम्ही सांगतो की यांना मतदान करू नका. हे आमच्या आघाडीमध्ये हे फेरीवाले आहेत. हे आता एक 15 दिवसा 20 दिवसापूर्वी आमच्याकडे आलेले आणि लगेच निवडणुकीच्या 2 दिवस आधी दुसऱ्यासोबत गेले. हे फेरीवाले असेच फेऱ्या मारत असतात.
नक्कीच आपण पाहिलं बदलापूर शहरामध्ये राजकीय घडामोडी घडताना आपल्याला पाहायला मिळतात. मतदानाला अवघे काही तास शिल्लक आहेत, त्याच्यातच आपण बघू शकतो काल जे उबाठा गटाचे शिवसेनेचे 5 उमेदवार होते त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या ज्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत रुचिता राजेंद्र घोरपडे यांना पाठिंबा दिला आणि या घटनेनंतर जे उबाठा गटाचे शहर प्रमुख आहेत किशोर पाटील यांनी त्यांच्यासोबतच सगळे पदाधिकारी असतील, उमेदवार असतील, तेही या ठिकाणी आक्रमक झालेले आहेत आणि जे वैभव सदाफुले यांना तिकीट दिलेली त्यांच्या कार्यालयाबाहेरचे बॅनर जे आहेत ते या सर्व कार्यकर्त्यांनी फाडलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आता आपण बघू शकतो संपूर्ण बदलापूर शहरामध्ये हे राजकीय वातावरण जे आहे ते आणखीनच चिघळताना आपल्याला पाहायला मिळतंय. या संपूर्ण राजकीय घडामोडींविषयी प्रत्येक अपडेट, प्रत्येक बातमी अगदी प्रामाणिकपणे आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. अशाच बातम्या पाहण्यासाठी आत्ताच ठाणे लाईव्हला फॉलो करा.